तसेच मनोहर शेठ
तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. स्वॅग से करेंगे सबका स्वागत.
आपण लगेचच हे तिन्ही सन्मान आपल्या व्यासपीठावरती कव्हर करणार आहोत.
जाम आहेत, जाम आहेत.
जाम आहेत, पण एक लक्षात घ्या, मोठा असेल तरच.
म्हणजे नावं जास्त पाहिजेत.
नावं जास्त पाहिजे नाही तर टिकली सारखी आणाल तर नाही जमणार. या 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 या, असंच असंच या. हम्म, असू दे असू दे. तिकडे बैलगाडी सुसाट आहेत बाबा, इकडे आपलाही कार्यक्रम सुसाट आहेत, काही टेन्शन घेऊ नका. चला, रायगड आणि ठाणे, ठाणे वर्ग वर्सेस रायगड असा सामना आहे. रायगडच्या इकडे ह्या बाजूला राहायचं महिलांनी आणि इकडे तुम्ही राहायचंय. या,
महाराष्ट्राची लाडकी जोडी या मैदानामध्ये आणि सगळ्यांचं लक्ष वेधून घेते.
सर्वच त्यांना आले. एकदम मोठं असं रायगड असेल तर या बाजूला, ठाणे असेल तर या बाजूला.